टाटा ग्रुप हा देशातील सर्वात मोठा औद्योगिक समूह आहे, पण यावर्षीच्या कंपनीच्या अनेक शेअर्सनी गुंतवणूकदारांना निराश केले आहे. यापैकी एका शेअरची किंमत 43% घसरली असून या काळात मार्केट कॅप 1 लाख कोटींनी कमी झाले. भारतीय शेअर बाजारात सूचीबद्ध टाटा समूहाचे शेअर्स नेहमीच गुंतवणुकीसाठी लोकांच्या रडारावर असतात. टाटा ग्रुपच्या शेअर्सनी आजवर आपल्या उल्लेखनीय कामगिरी गुंतवणूकदारांना खटाखट परतावा दिला आहे. पण यंदाचे वर्ष टाटा समूहासाठी अपवाद ठरला आहे. चालू वर्षात सर्वाधिक घसरण झालेल्या बाजारातील छोट्या छोट्या स्टॉक्सपैकी टाटा ग्रुपच्या तीन शेअर्सनी आघाडी घेतली आहे. मध्यमवर्गीयांसाठी उभारलेले बजेट फॅशन चेन झुडिओ आणि प्रीमियर ब्रँड वेबसाईटची मालकी असलेला टाटा ग्रुप रिटेल दिग्गज ट्रेंट्सचे शेअर्स लाजिरवाण्या नीचांकी पातळीच्या दिशेने वाटचाल करत आहे. 2025 मध्ये ट्रेंट स्टॉक सर्वात वाईट कामगिरी करणारा निफ्टी स्टॉक बनला असून एकेकाळी जॅकपॉट ठरलेल्या या मल्टीबॅगर स्टॉकमध्ये यावर्षी 43% घट झाली आहे. त्यामुळे कंपनीचे मार्केट कॅप 1 लाख कोटीपेक्षा जास्त घसरले आणि कंपनीचे मूल्यांकन देखील 1.45 लाख कोटींवर कमी झाले. या मोठ्या प्रमाणात विक्रीमुळे एकेकाळी रिटेल आणि संस्थानात्मक गुंतवणूकदारांचा आवडता शेअर असलेल्या शेअर्ससाठी एक आश्चर्यकारक बदल आहे. या वर्षीच्या तीन सर्वात मोठ्या शेअर घसरणीत टाटा ग्रुपच्या कंपन्या आघाडीवर असून ट्रेंट व्यतिरिक्त प्रवासी वाहन कंपनी टाटा मोटर्सच्या शेअर्समध्ये 22% घसरण झाली, तर देशातील सर्वात मोठी IT company सीसीएच्या शेअर्स आधीच 21% आपटले आहेत. आक्रमक स्टोअर्स उघडणे कंपनीच्या शेअरच्या घसरणीचे सर्वात मोठे कारण ठरले. त्यामुळे विद्यमान स्टोअर्सना फटका बसत असून कमी होत चाललेला वापर शहरी मागणीवर परिणाम करत आहे. याशिवाय स्पर्धा सातत्याने वाढत आहे. त्यामुळे फॅशन रिटेलमध्ये जुडिओचे वर्चस्व धोक्यात येत आहे. बर्नस्टाईनच्या अहवालानुसार, असंघटित प्लेयर्सकडून वाटा मिळून ट्रेंटच्या वाढीला चालना देणारी बजेट फॅशन साखळी अजूनही मजबूत ब्रँड अपील राखते, मजबूत गुगल सर्च इंटरेस्ट आणि सोशल मीडिया एंगेजमेंटसह. परंतु नवीन प्रवेशकर्ते युस्टा, स्टाईल युनियन, OWND आणि इन्स्ट्यून यांनी एकत्रितपणे 358 स्टोअर्स उघडले आहे, ज्यामध्ये पोस्टकोड ओव्हरलॅपमुळे जुडिओच्या नेटवर्कच्या 27% भागावर परिणाम होत आहे. त्याचवेळी गोल्डमनने म्हटले की दीर्घकाळात झुडिओचा बाजारातील वाटा सध्याच्या 1.5% वरून 3% पर्यंत वाढेल, असा युक्तिवाद करून बहुतेक स्पर्धकांनी अद्याप मजबूत स्टोअर अर्थशास्त्र स्थापित केलेले नाही आणि झुडिओच्या किमतीत जाहिरातशिवाय किमान सवलत आणि स्पर्धकांच्या दुप्पट विक्री यामुळे एक मजबूत खांदक निर्माण होतो.
गोल्डमन सॅक्स म्हणतात की स्फोटक वाढ सुरू होण्यापूर्वी झुडिओला त्याचे मॉडेल ऑप्टिमाइज करण्यासाठी 5 वर्षापेक्षा जास्त काळ लागेल. बर्नस्टाईल विशेषज्ञ जिज्ञासू गोर यांनी ईटीएच्या अहवालात म्हटले आहे की स्टोअर्स नेटवर्कचे अत्याधिक एकाग्रता हे विक्री वाढीतील घट होण्याचे एक प्रमुख कारण आहे आणि ट्रेंटच्या विस्तार धोरणातील एक प्रमुख त्रुटी अधोरेखित ती करते. Bureau report, Mandal news, Amravati.